Hi there, welcome to my home.
Hi.
ही सुजाता माझी जाऊ. आज आमच्याकडे एक स्पेशल गेस्ट आले आहेत. आम्ही दोघेही त्यांचे फॅन आहोत. ते म्हणजे विष्णूजी, आपल्या maharashtraचे पॉप्युलर शेफ विष्णूजी. आणि विष्णूजींना माझ्या विनंतीनुसार त्यांनी माझ्याकरता नागपूरचा गोळे भात आणलाय. मला तो भयंकर आवडतो. आणि एक गोष्ट मात्र ते विसरले, ते म्हणजे चिंचेची कढी. हां, आणि मी आज त्यांना ती कढी बनवल्याशिवाय सोडणार नाहीये.
अरे वा.
तर आपण तयारी करून ठेवलेली आहे, ती तुम्ही बघा. तोपर्यंत विष्णूजी येतील, मीही प्रात्यक्षिक बघते, तुम्हीही शिकून घ्या. कढीलिंब, मिरची, कोथिंबीर, चिंच आणि चण्याच्या डाळीचं पीठ.
ओके,
तुम्ही सांगितलं म्हणजे साधारण मला माहिती आहे, तेवढं मी करून ठेवलंय.
चला. आणि काही नाही, लगेच सुरुवात करू. चिंचेची कढी आहे. आपण हे बघ, तू करते का मी सांगतो ते? येस, तेल बस.
एवढं
हा हा, मेथी दाणा टाकला.
बस? हो.
ओके, हा थोडासा टाक.
अजून घालू?
सो मोहरी, मेथीदाणा आणि
हां, आणि एक हिरवी मिरची.
अरे वा,
बघा, मला सांगा किती घालू.
हा,
ब खूप तिखट आहे.
बस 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 बस. आता मला सांग की तुझ्या बगीच्यातलं काय काय ह्याच्यामध्ये? हां
<laughs> माझ्या बगीच्यामध्ये कढीपत्ता आहे, मिरच्या आहेत, कोथिंबीर अजून आलेली नाहीये.
हां, बरं, म्हणजे हे सगळं आपल्या घरचं आहे.
हां, <laughs> इथपर्यंत घरचं.
क्या बात आहे. कारण तुझे व्हिडिओ सगळ्या जगभर प्रसिद्ध आहेत, बागकाम तुझं प्रसिद्ध आहे.
ओ my God. <laughs> हळद
हम्म. हिंग, बस
एवढं बास आहे का हळद? ओके.
हिंग, मेथी दाणा घातला ना?
हो, घातला ना.
हां
ओके.
हां, आता ते चिंचेचं पाणी घाल.
चिंचेचा कोळ घालू आता
हां, घाल घाल ते ते हो हां, काय प्रॉब्लेम नाही.
ह्याच्या सकट.
आता तुला हे किती हवं आहे?
हा, आपल्याकडे दहा माणसं आहेत.
दहा माणसं ना, मग तेवढंच पाणी आपण त्यात घालू.
ओके.
ये बात. आणि हिचं काय माहिती का, हे आम्ही सूप म्हणून सुद्धा पितो. हे बघ, त्याला उकळलं की आता हे जे चण्याच्या डाळीचं पीठ आहे, हा थोडं मोठं चण्याच्या डाळीचं जे पीठ आहे ना, हे थोडं घट्ट करायचं.
हां, मी जरा मोठा करते. हां,
आता थोडंसं हे ना पाण्यात एकत्र करून,
ओके.
किती? तीन चमचे.
बस, अजून पाहिजे ना?
अगदी थोडंसं, जास्त नाही, पिठलं नको.
<laughs> दे. हम्म. कसं बघू बघू.
अरे काय मस्त आहे, ट्राय कर.
हम्म. हे असं सुद्धा पिता येईल.
I know, थोडंसं गूळ किंवा काहीतरी घालायचं.
<laughs> नाही नाही नाही,
पुरेल पुरेल, I think.
I think पुरेल एवढं.
या या, पुरेल पुरेल.
हां,
आणि छान.
आणि चांगलं थिक होईल मग ते.
किती छान आहे रे तुझं मिक्सर, छानच आहे,
हां,
ॲक्च्युली अमेरिकेत काय माहिती का, या ज्या वस्तू असतात सगळ्या, तर या खूप छान छान मिळतात आणि त्याच्यामुळे कुकिंग हा एक इंटरेस्टिंग असा भाग असतो.
हे माझ्या हे खास माझ्या मुलांनी त्याच्याकरता आणलेलं आहे.
क्या बात आहे.
It's pretty cute, अत्यंत युजफुल आहे ते.
हां, टाक टाक टाक.
हॅलो,
ये बात.
मस्त.
थोडं पाणी टाकशील अजून.
ओके.
हां,
हां,
बघा एवढं घालायचं का हो?
टाक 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 टाक. कसं आहे की ही का काळी जी चिंच असते ना, ती जास्त आंबट असते. आता उचलून बघ तिला थोडं घट्ट. हां, कढीची कन्सिस्टन्सी पातळ हवी?
अजून जरा अजून जरा हवी आहे का? नाही, पातळ नको, एवढी बरोबर आहे.
नाही नाही नाही, नको. बघ आता तुला किती हे सूप सारखं पाहिजे कढीसारखं, त्या हिशोबाने बघ.
नाही, मला वाटतं कन्सिस्टन्सी करेक्ट आहे, है ना?
ओके.
हां बरोबर वाटते आपल्या
तू
ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा थिक नको.
कढीसारखीच.
तिखट घातलं होतं का? तिखट थोडं तिखट घाल, थोडं घाल.
हा, तिखट नाही घातलं आपण, विसरून गेलो.
हां हां, बस, रंग यायला पाहिजे त्याला.
आपण मिरची घातली होती पण बेतानी.
आणि
मग रंगाकरता दुसरी मिरची घेतली असती.
घालूयात की मग. हां, नाही चालेल चालेल.
चालेल ना?
हा, पुन्हा एकदा.
मी तुम्हाला सरांसारखा वगैरे नाही वाटत. सर सर सांगतायत आणि आपण करतो.
नाही नाही, तुम्ही आम्हाला शिकवता इथे.
येस,
आणि तुम्ही सर असलात तरी मी खट्याळ विद्यार्थिनी
बदमाश
<laughs> बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी.
आता ही बरोबर झाली आहे तसं कळेल म्हणजे चव.
चव ना.
चव घ्यायची ना आता.
हां
याचं नाही गंमत कशी, मीठ कुठे घातलं?
अरे हो की,
मा मला वाटलं तू खटाय असतं, तुला लक्षात येईल लगेच. मीठ घातला, आता थोडासा गुळ.
मीठ घातलं, गूळ घालायचं.
हा,
तुमच्याकडे ना पावडर गूळ असतो, ऑर्गॅनिक गूळ आहे, ग्राहक पेठेतनं आणलेला आहे.
क्या बात आहे.
I love ग्राहक पेठ.
अजून अजून थोडासा. ती काळी आहे ना.
बघा,
That's it. कोथिंबीर चिरायची का? थोडी घालू.
चिरलेली खालती आहे.
हां, थोडी अजून
हा,
अजून बारीक पाहिजे. हम्म.
Smells really good.
अरे वा,
कढीपत्त्याचा वास त्याला असा लागलाय, शपथ.
अरे पहिल्या अटेम्प्ट करता काय मस्त झाली आहे.
की एखा जेव्हा आपण स्वयंपाक करतो तर एखादं आपलं भांड, एखादी कढई किंवा विळी, सांडशी जे काय असेल ते फेवरेट असतात काही काही गोष्टी.
हां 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 हां. मग माझ्या आईकडनं मी इतक्या पळवून आणलेल्या आहेत गोष्टी ज्या मला तिथे आवडतात, त्या सगळ्या इथे.
हां,
एक दाखवू तुम्हाला.
दाखवा.
अरे क्या बात आहे.
इतकं मला आवडतं, ते घेऊन आले सर आईच्या घरनं.
बरं,
आणि एक फोडणी फोडणी करायचं कडलं आहे.
हा ठीक आहे, लोखंडाच
आता कोणाला कोणाला काय आणि कोणाला काय, मला या गोष्टींची खूप अप्रूप आहे या गोष्टींची.
नाही. आणि म्हणूनच आम्ही एक khasiyatbazaar नावाची एक हे सुरू केलं आहे की त्यामध्ये सगळी तांबा, पितळ, लोखंड अशी हा ना अशी भांडी आम्ही लोकांना, म्हणजे काय होतं की मलाही हीच आवड आहे सगळी जुनी रेसिपीज पारंपरिक आणि भांडी पारंपरिक, आणि मग ती वापरतो.
हम्म. Yeah, I saw that. Yeah.
मग बायकांना आवडतात ती भांडी. मग विष्णूजी तुम्ही ते वापरता ते आम्हाला पाहिजे.
काय मग येता का जेवायला आमच्या बरोबर?
गरमागरम कढी.
आणि मी मटारची उसळ केली.
मग आणि काय पुऱ्या हा खमंग काका ती हिने केलेली, हिने केली असं ऐकलं, तू केली.
हम्म. आणि पुऱ्या करणार, खमंग काकडी ती केलेली आहे. नाही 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 मीच केली. <laughs> अजिबात मीच केलेली.
बघा क्रेडिट द्यायला तयार नाही तुझा जाऊ तूच केली.
तिला जेव्हा द्यायचं तेव्हा भरपूर देते.
चालेल चालेल, आम्ही हे सगळं वाढतो आणि तुम्हाला एक शेवटचा शॉट दाखवतो. हा Masteer Recipes. हा आहे khasiyatbazaar. ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा. चला मग एन्जॉईंग.
बाय, आता आम्ही खाणार आहोत.